Hello friends, good morning. मी आदर्श स्वागत करतो तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आपण स्टार्ट करतो आपल्या घरापासून. तुम्ही पाहू शकता, मी माझ्या गाडीवरती बसून आहे आणि आज आपण चाललो आहोत नर्सरीमध्ये रोप आणण्यासाठी. टमाटरचं रोप आणायचं आणि सोबतच गोबीचं पण रोप घेऊन येऊ. आणि आपण आज गडचांदूर जाणार आहोत रोप आणण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते नर्सरीमध्ये गेल्यानंतर रोप आणू आपण. चला मग निघू. तर हॅलो फ्रेंड्स, आता आपण नर्सरीच्या बिलकुल जवळच पोहोचलो आहे. पाहू शकता इकडे डस्ट वगैरे खूप उडते, कारण इकडं पूर्ण कंपनी आहे. तर आता इथंच आपली नर्सरी आहे आणि या नर्सरीमधून आता आपण घेऊन जाणार आहोत टमाटरचं रोप. तर चला आता तुम्हाला नर्सरीच्या अंदर गेल्यानंतरच दाखवते. हे जे ट्रक समोर चालली खूप डस्ट उडवत आहे. ते इकडे रोड आहे ना, इकडे जाते ना, इकडे जायचं आहे आपल्याला. आणि इकडेच आहे नर्सरी. इकडे रोडचं काम चालू आहे, इकडे आपल्याकडे हायवे बनत आहे. आणि तिकडे तुम्हाला नर्सरी दिसत असेल. चालू असल्याकरतानी आपल्याला गाडी इकडेच ठेवा लागणार आहे. टाकू का नाही तर? तर तुम्ही हे पाहू शकता, आपण बिलकुल नर्सरीच्या जवळ आलो आहोत. हा आहे नर्सरीचा बोर्ड, समर्थ किसान नर्सरी. तिथं सर्व प्रकारचे आपल्याला पूर्ण रोप मिळतात, झाडं वगैरे सर्वच मिळतात. तर हे बघू शकता हे आपण. तर आता आपण सध्या आलो आहोत. इथं बैल वगैरे सर्व बांधून आहे. इकडे तुम्हाला हे जे दिसत असणार ना पॉली हाऊस, त्याच्यामध्येच पूर्ण लावले आहे. तर आपण इकडे जे आलो आहोत, हे बघा, हे झाडं आहे पूर्ण शोचे झाडं. इकडे पूर्ण आंब्याचे झाडं वगैरे, हे पूर्ण शोचे झाडं, नारळाचे सर्व झाडं इकडं आहे. टमाटरचं रोप आहे म्हणते का? टमाटरचं रोप आहे का?
इथं माणूस आहे बा, माणूस आहे. मी नाही आहे. आहे का काय माहित नाही. तो माणूस आहे तिथे.
ठीक. तर आपण जे टमाटरचं रोप घ्यायसाठी आलो होतो ते आहे किंवा नाही असं म्हणत आहे. तर आता पहिले अंदर जाऊन पाहू आपण, जर रोप असेल तर आपल्याला घ्यायचं आहे. आणि हा जो आपला पार्टनर आहे त्याला पाहिजे आंब्याचे झाडं. तर चला पहिलं आपण अंदर जाऊ आणि रोप पाहून येऊ टमाटरचं. तर असं तर मला झाडं दिसत आहे टमाटरचे. हे बघा, हे बैल नाही आहे तर गाय आहे. आणि इकडे टमाटरचे रोप तर आहेच. हे बघू शकता, हे पूर्ण प्रकारे इथं हे नर्सरी आहे. हे जे आहे ना पूर्ण नर्सरी आहे. आणि हे आहे आपले टमाटरचे रोप आणि हेच टमाटरचं रोप आपल्याला न्यायचं आहे. हे तर बघू शकता, पूर्ण हा जो प्लॉट आहे या टमाटरच्या रोपाचाच आहे. तर रोपाची क्वालिटी पहा. मागच्या वेळी पण आपण इथूनच रोप नेलं होतं. आणि सोबतच आपल्याला गोबीचं पण रोप पाहिजे.
हे इकडे जे दिसत आहे हे गोबीचं रोप आहे. हे बघा, हे गोबीचं रोप आहे. तर आपण आता टमाटरचं आणि गोबीचं रोप घेऊन जाऊ न त्यांना विचारू आता किती रुपये रेट आहे. तर मागं नेलं होतं 1 रुपये एक काडी होती, पण आता विचारू आता किती रेट आहे तर, आणि मग घेऊन जाऊ. इकडं बघू शकता, हे सर्व कोकोपीट आहे. हे जे आहे ना कोकोपीट आहे. हे बघा, हे वांग्याचं रोप आहे. हे जे आहे हे वांगा आहे आणि वेगवेगळे व्हेरायटी लावून आहे इथं. मिरचीचं वगैरे रोप आहे, म्हणजे सर्वच प्रकारचं रोप आज इथं आहे. आपल्याला जे काही पण पाहिजे ते आपल्याला इथं मिळून जाणार. तर चला आता इथं जो आहे त्यांना विचारून घेऊ आणि आपण रोप घेऊन जाऊ. चलो, तर आज आपण तुमच्यासाठी नर्सरीमध्ये सुद्धा आलो आहोत आणि आपण तुमच्यासाठी वेगवेगळा कंटेंट घेऊन येत आहोत. तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तर तुम्ही सपोर्ट दाखवत नाही आहे, आपले सबस्क्रायबर वाढून नाही राहिले, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आणि आपल्याला थोडा प्रतिसाद मिळणार आणि आपण थोडं अजून मोटिवेट होणार. आणि सोबतच कमेंट पण करा आपले व्हिडिओ आवडत असेल तर. तर चला यांना रेट विचारून घेऊ आपण. हे बघा पपई वगैरे बघा कितीतरी लागले आहे, भरपूर. पपईचं झाड तर बहुत भयंकर आहे, पिकून असणार तर खाऊन घेऊ. हे आहे आंबा, 250 रुपयाचं एक झाड आहे आंबा. इकडं पूर्ण आंब्याचे झाडं आहे. हे चिकू, हे बघा इथं चिकू पण लागले आहे, दिसत आहे तुम्हाला.
नावही नाही दिसत माझं नाव.
हे आहे आंबा. हे इकडं लंगडा आंबा आहे,
लंगडा नाही बे, बारमासीवाला पाहिजे.
हे लंगडा आंबा. तिकडं केसर लावून आहे ना, कोणचा का?
दशेरी, दशेरी
कोणता?
दशेरी आंबा. हा.
दसेरी म्हणजे
कोणता का आपल्याला नाही माहिती व्हरायटी. आपल्याला बारमासीवाला पाहिजे.
हे एकच झाड आहे हा?
हो, म्हणजे एकच झाड आहे.
<laughs> केवढे लागून आहे. टमाटरही चांगले आहे ना, सुपर आहे.
हो.
एकच बुड आहे का?
एका झाडाला 10 किलोपर्यंत टमाटर लागते जास्त.
कमी झाले काय?
टमाटर खराब होत नाही. 5-6 किलो येतच आहे. 5-6 किलो जास्त आहे. मग
हे वाढल्यावर वाढाव आहे ना, वाढ वाढ
अजून लागतेस,
वाढ चालू आहे ना.
विकत राहिला बार चालू आहे.
जसं जसं तोडत राहील तस तस लागते.
ते
पहिलं त्या इथे तर ते काकाजी देत होते ना, ते आता तिकडे दिसले होते.
कोणचं? ते झाडाचे आहेत बाबा, विचारलं तर बोलणार ते काका.
ऐका ना आता.
एक टमाटर तेवढं लागलं तर साला आपण तर वावरभर लावून तेवढं लागलं.
तर फ्रेंड्स, आता आपण पाहू शकता, आपण रोप घेतला, आपल्याला 200 बुडच भेटले आहे, 200 झाडच भेटले आहे. आणि आता हा घेणार आहे युनिक संदेश आंब्याचं झाड.
फुलं बिल नाही दिसत पार हे पार.
लहान आहे ना हे वा, हे वाले आहे ना फुले येऊन. आपण आता एवढे सारे झाडं घेतले आहे, पाहू शकता, आंब्याचं, जांबाचं, अजून शोसाठी पण झाडं घेतले आहे, चुंगडीत भरले आहे. हे आपल्या गाडीवर आता ठेवायचं. टाक, ठेव ना, ठेव ना, तेथून सरळ घेऊन जाऊ. हे बघा, आपण गाडीवर ठेवले आहे आणि हे आपल्या हातात आहे टमाटरचं रोप आणि हे टमाटरचं रोप घेऊन जाऊ. हा आहे आपला गडचांदूर, पूर्ण इंडस्ट्रियल एरिया आहे. इकडे दिसत आहे तुम्हाला मानीगड अंबुजा कंपनी आहे. तर चला, आता घरी जासाठी निघू.